नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज महाराष्ट्रामध्ये जे पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे किंवा जो ओला दुष्काळ निर्माण झालेला आहे, त्यामध्ये फ्रुटेक्स टीम ही सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील व शेतकऱ्यांसोबत राहील. शेतकऱ्यांसाठी एक महत्वाचा संदेश असा आहे की जे आज आपल्या पावसामुळे जे माल बॉईल होत आहेत किंवा माल जे गळत आहेत, अशा शेतकऱ्यांनी आज पण हार्वेस्टिंग न थांबवता आपण आपल्या मंडीमध्ये माल घेऊन येऊ शकता. आणि दुसरा म्हणजे ज्यांचे माल थांबण्यासारखे आहेत, ज्यांचे माल बॉईल होत नाही किंवा ज्यांच्या मालाची गळ होत नाही, ते थोडे माल रोखून 1-2 दिवस माल थांबवून तुम्ही आपल्या मार्केटमध्ये माल आणू शकता. धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 29 सप्टेंबर 2025. आज आपल्या फ्रुटेक्स डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. आज आपल्या मार्केटमध्ये जे डॅमेजचे दोन राशी राहतात, C1 व C2. C2 बऱ्यापैकी आज आपल्या मार्केटमध्ये 2 रुपयापासून ते 22 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि त्यानंतरचा जो C1 जो आहे तो C1 आज आपल्या मार्केटमध्ये 15 रुपयापासून ते 25 ते 27 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतर ज्या खरड्याच्या दोन राशी येतात, B1 व B2, ज्यामध्ये खरडा व थ्रिप्स वालं मटेरियल येतं. जो छोटावाला खरडा आहे, छोटावाला खरडा हा 30 रुपयापासून 45-50 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि मोठावाला जो खरडा आहे तो 45 रुपयापासून 60 ते 65 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता, हा खरडा 40 रुपयाने गेलेला आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतरचा हा जो मोठा खरडा आहे, हा जो मोठा खरडा आहे तो 58 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतरची जी रास येते ती 5 नंबरची रास येते. 5 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये 25 रुपयापासून ते 55 रुपयेपर्यंत गेलेले आहे. त्यानंतर जी रास येते ती आपली 4 नंबरची रास येते. 4 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये 45 रुपयापासून ते 70 रुपयेपर्यंत गेलेले आहे. तुम्हाला मी दाखवू शकतो, हा जो माल आहे तो 55 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतरची जी रास आहे ती रास आहे 3 नंबरची रास आहे. 3 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये 60 रुपयापासून ते 90 रुपयेपर्यंत गेलेले आहे. आता जिथं आपण उभा आहे ही रास आहे ही 70 रुपये किलोने गेलेले आहे. मी तुम्हाला याची साईज दाखवतो. त्यानंतरची जी 2 नंबरची रास आहे, 2 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये जी गेलेली आहे 70 ते 90 रुपयापर्यंत गेलेले आहे. जर चांगला माल असेल तर 100 105 रुपये किलोने गेलेला आहे. आता जिथं आपण उभा आहे ही जी रास आहे 2 नंबरची, ही 2 नंबरची रास 85 रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता, याची साईज पाहू शकता तुम्ही.
आणि जी एक नंबरची रास आहे, एक नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये हायेस्ट गेलेला 120 रुपये गेलेला आहे. तरी पण आपल्या मार्केटची जी रेंज आहे ती 90 रुपयापासून ते 120 रुपयेपर्यंतची आजची एक नंबरची राहिलेली आहे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवू शकतो पुढे जाऊन. नंतर आपण दुसऱ्या टोकनचे रेट पाहूया. तुम्ही पाहू शकता, हा जो कचरट खरडा आहे हा तुम्ही पाहू शकता, हा कचरट खरडा गेलेला आहे 30 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतरची जी 5 नंबरची रास आहे ती तुम्ही 5 नंबरची रास पाहू शकता, ही 39 रुपये किलोने गेलेली आहे. याची साईज मी तुम्हाला दाखवतो. त्यानंतरची जी ह्याची जी 4 नंबरची रास आहे ही 4 नंबरची रास गेलेली आहे 51 रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथं, तुम्ही याची साईज पाहू शकता. त्यानंतर जी याची जी 3 नंबरची रास आहे ही 3 नंबरची रास गेलेली आहे 70 रुपये किलोने गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता इथं, याची साईज मी दाखवतो तुम्हाला. आणि याची जी 2 नंबरची रास आहे ही 2 नंबरची रास 85 रुपये किलोने गेलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर अजून आपण एका लॉटचे जे काही रेट गेलेले ते पाहणार आहे. हा थोडा हलका लॉट आहे, हा तुम्ही पाहू शकता. ह्यामध्ये बऱ्यापैकी रुक जा एक मिनिट. त्यानंतर आपण अजून एका लॉटचे रेट पाहणार आहे. तुम्ही पाहू शकता ही जी गोटी आहे हा थोडा हलका माल आहे, याची गोटी जी गेलेली आहे ती 40 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जो याचा 4 नंबर आहे हा 4 नंबर जो आहे हा 51 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जी याची 3 नंबरची जी साईज आहे तुम्ही पाहू शकता, ही 3 नंबरची साईज गेलेली आहे, ही 60 रुपये किलोने गेलेली आहे. आणि ह्याची जी 1 नंबरची साईज आहे ती 1 नंबरची साईज गेलेली आहे 80 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर आपण पाहणार आहे, तुम्ही पाहू शकता ही जी 4 नंबरची रास आहे ही 4 नंबरची रास 61 रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथं 61 रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर जी जी ह्याची जी 3 नंबरचा ग्रेड आहे हा 3 नंबरचा ग्रेड 79 रुपये किलोने गेलेला आहे. ह्याचा जो 2 नंबरचा ग्रेड आहे तुम्ही पाहू शकता, हा 2 नंबरचा ग्रेड 90 रुपये किलोने गेलेला आहे. आणि ह्याचा जो 1 नंबरचा ग्रेड आहे ह्याचा रेट जो आहे आजचा आपला 120 रुपये किलो आहे.